विभागानं दिवाळीच्या काळातील पाणी पुरवठ्यासाठी केलेल्या नियोजनाची माहिती दिली.
राधानगरी तालुक्यातील पडळी, कौलव आणि जळगाव जिल्ह्यातील दलित चर्मकार समाजातील मुलींवर अत्याचार झालेत. या निषेधार्थ चर्मकार, दलित आणि बहुजन समाजाच्या वतीनं राधानगरी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या वतीनं अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करणारं निवेदन तहसीलदार मीना निंबाळकर यांना सादर करण्यात आलं.
राधानगरीतील बसस्थानकापासून मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चामध्ये स्थानिकांसह मुंबई, पुणे आणि तालुक्याच्या विविध गावांमधील चर्मकार बांधव सहभागी झाले होते. मोर्चात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. महिलांनी दलित समाजातील महिला आणि मुलींवरील अत्याचाराबद्दल संताप व्यक्त केला. खोटे गुन्हे दाखल करून पोलिसांवर राजकीय दबाव टाकण्याच्या प्रकाराची जिल्हा पोलीस प्रमुखांनी चौकशी करावी अशी मागणी राजेंद्र चव्हाण यांनी केली. तहसीलदार मीना निंबाळकर यांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी दलित आणि चर्मकार समाजातील लोकांवर खोटे गुन्हे दाखल झाल्याचं सांगत संबंधितांची सुटका केल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका शिष्टमंडळातील सदस्यांनी घेतल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं. यावेळी पोलीस निरीक्षक उदय डुबल यांनी अशा प्रकरणांची चौकशी करून न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही दिली. मोर्चामध्ये माजी आमदार बाबूराव माने, राजेंद्र चव्हाण, दलित मित्र अशोकराव माने, सागर चव्हाण, आनंदा चव्हाण, युवराज पोवार, सचिन लोकरे, गोविंदराव खटावकर यांच्यासह महिलांनी सहभाग घेतला होता.
इचलकरंजी.